नमस्कार, आज चार मार्च दोन हजार चोवीस, वार आहे सोमवार. लोकसत्ता आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. तसेच आज आपण तीन मार्चला देखील कव्हर करणार आहोत. पण खऱ्या अर्थाने जर पाहिलात ना, एकही बातमी कालच्या वृत्तपत्रामध्ये कामाची नव्हती लोकसत्तामध्ये. ओके, आता पहा, मी काल याला हायलाईट एक पण नाही आहे किंवा अगदीच टेलिग्राम चॅनलवरती आपलं हे पाठवलेली होती पी डी एफ, मग I hope तुम्ही ती वाचून घेतली असेल. आता ही बातमी आहे चौतीस केंद्रीय मंत्री रिंगणात, त्यानंतर एकशे पंच्याण्णव जणांची यादी पहिल्यांदा बी जे पीने जाहीर केलेली आहे. ओके, आता पहा, हे जे आहेत ना बातम्या, आता अगदीच हे पॉलिटिक्स आहे किंवा म्हणजे लोकसभा जनरल इलेक्शन आता सध्याला येणार आहेत, त्यानिमित्ताने ही बातमी आहे व याच्याच अवतीभोवती सर्व बातम्या वगैरे फिरलेल्या आहेत. जसं लोकसभा इलेक्शन, मग आता त्यानंतर काँग्रेसची आघाडी झाली की सॉरी म्हणजे काँग्रेसचं जागा वाटपचं तिढा सुटला का नाही ते सुटला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पण तीच समस्या चालू आहे पहा सध्याला, महाविकास आघाडी, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी, त्यासोबतच इकडे बी जे पीची महायुती वगैरे, ह्या सर्व बातम्या यांच्यात म्हणजे हेच इथं त्याच्याच गोल भोवताली वगैरे फिरत आहे. जनरल असेंब्ली इलेक्शन याच्या भोवती सर्व काही बातम्या फिरत आहेत, त्यामुळे कालचं वृत्तपत्र विश्लेषण मी सेपरेटली आणलं नाही. त्यानंतर पहा, याच्याही पुढे आता उद्यापासून पण पहा, जर एखादी वेळेस तशा बातम्या जर मला कामाच्या वगैरे वाटल्या नाहीत तर मी अगदी वृत्तपत्र विश्लेषणचं व्हिडिओ वगैरे घेऊन येणार नाही. कारण पहा, पाच मिनिटासाठी किंवा म्हणजे अगदी दोन दोन मिनिटाची एक पण बातमी कामाची नसताना तेवढं पण म्हणजे काही गरजेचंच नाही आहे, तुम्हाला पण उगं फर्स्ट करण्यात काही अर्थ नसतो. पहा, अठ्ठावीस तारखेला आपली यो एम पी एस सीची पेपर आहे, मग कदाचित जर तुम्ही सिलेबसवर फोकस केला तर ते बेटर असेल, त्यामुळे मी याला स्किप केलेला आहे. व रविवारचं वृत्तपत्र यामध्ये बातमीच कामाची नव्हती, त्यामुळे मी याला पण स्किप केलेला आहे. चला मग त्यानंतर आजच्या बरं वृत्तपत्राला थोडंसं पाहूयात. पहा, आजच्यात पण काही बातम्या नाही आहेत, पण का मागे काही बातम्या सुटल्या होत्या, त्या बातम्या आज पण आज आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करूयात. तर पहा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान होतं त्यामध्ये वाशिम येथील जिल्हा परिषद शाळा जी आहे ती प्रथम आलेली आहे. मग त्यानिमित्ताने ही बातमी दिलेली आहे. आता परीक्षेला प्रश्न येईल का, को-, कोणती जिल्हा परिषद शाळा प्रथम आली? बिलकुल येणार नाही, स्किप करू शकता. हां, माझी शाळा सुंदर शाळा हे अभियानबद्दल नक्की प्रश्न येईल की कोणत्या सरकारने हे अभियान राबवलेलं होतं. महाराष्ट्र शासनाने हे अभियान यावर्षी राबवलेलं होतं. I hope he news समजली. त्यानंतर पुढे चला, आता आता लोकसत्ता मोदी तीन पॉईंट शून्य साठी आतापासूनच तयारी. सत्तेनंतरच्या शंभर दिवसांचा कृती आराखडा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून जाहीर करण्यात आला किंवा बौद्धिक म्हणजे जे केंद्रीय मंत्रिमंडळ आहे त्यांच्यासोबत त्यांनी काल डिस्कस केलेला आहे. तसेच डॉक्टर हर्षवर्धन यांनी राजकारणातून निवृत्त काल जाहीर केली. म्हणजे कशामुळे पहा, एकशे पंच्याण्णव जणांची जी यादी जाहीर केली बी जे पीने, त्या यादीमध्ये डॉक्टर हर्षवर्धन यांची, अ, यांचं नाव नव्हतं. व तुम्हाला माहिती आहे दोन हजार चौदाला जेव्हा पहिल्यांदा मंत्रिमंडळ वगैरे बनलेलं होतं नरेंद्र मोदी यांचं, त्यामध्ये हे अगदीच आरोग्यमंत्री होते. पण आता त्यांनी राजकारणातून निवृत्ती वगैरे घेतलेली आहे व सध्याला प्रॉब्लेमच हे येणार आहे. पहा, बीजेपीमध्ये बीजेपीमध्ये जशा जशा पद्धतीने दुसरे वगैरे व्यक्ती जातील किंवा म्हणजे अगदी दुसऱ्या पक्षांना वगैरे प्राधान्य देण्यात येईल ना, तसं तसं बीजेपीमध्ये पण असंतोष वगैरे वाढण्याचे जास्त चिन्ह आपल्याला दिसून येतात. आता अगदीच डॉक्टर हर्षवर्धन यांचा तीस वर्षाचा कार्यकाळ होता, पण आता त्यांनी डायरेक्टली निवृत्ती जाहीर केली, मग कुठेतरी ते असंतोष असतं. पहा, आता जरी वरवर त्यांनी म्हटले ना की बाबा मला काही आवश्यकता वगैरे नाही, पण कुठे ना कुठे ते असंतोष असतं. त्यानंतर अगदीच गौतम गंभीर यांनी पण म्हटलं की आता मी बाहेर जात आहे. ओके, मग तशा पद्धतीने आहेत ती बातम्या. आता आपण त्याला जास्त पाहायचं नाही किंवा म्हणजे आता तेवढं वेटेज देऊ नये, पण पहा पॉलिटिकल ऑब्झर्वर पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने आपल्या ह्या बातम्या पण थोडंसं पाहणं गरजेचं असतं. म्हणजे पहा अगदीच की देशामध्ये काय चालू आहे, की कशा पद्धतीने हे वळण वगैरे घेऊ शकतं हे तुम्हाला माहिती असतं, त्यासाठी आपण हे पाहत असतो. ओके, त्यानंतर पुढे या, शहाबाज दुसऱ्यांदा पाकिस्तानचे पंतप्रधान, शपथविधी आज, पहिल्याच भाषणात काश्मीरचा त्यांनी राग व्यक्त केलेला आहे. म्हणजे पहा यांनी काय म्हटलंय की आपण सारे एकत्र येऊ आणि नॅशनल असेंब्ली काश्मीरी व पॅलेस्टाईनी लोकांच्या स्वातंत्र्यासाठी ठराव संमत करू असं शहबाज शरीफ यांनी म्हटलेलं आहे. स्किप करू शकता बातमी, पण एकदा लक्षात ठेवा शहबाज शरीफ म्हणजे पाकिस्तानचे पंतप्रधान झालेले आहेत हे लक्षात ठेवा. बाकी काश्मीरचा इश्यू वगैरे हे जाऊ द्या, त्याबद्दल आपण बोलू नये, पण मला जे काही म्हणायचं आहे ते तुम्ही नक्कीच समजून घेतलं असाल. त्यानंतर पुढे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची राजीनाम्याची घोषणा न्यायपालिकेकडून राजकारणाकडे. ओके, आता अगदीच न्यायमूर्ती अभिजित गंगोपाध्याय यांनी कलकत्ता उच्च न्यायालय सॉरी कलकत्ता हायकोर्टामध्ये हे काय आहेत, जस्टिस आहेत, मग यांनी राजीनामा आज देणार आहेत व ते राजकारणाकडे जाणार आहेत असं त्यांनी थोडंसं सुतवाच वगैरे बोललेत, म्हणजे राजीनामा ते देत आहेत. आता ही पण न्यूज आपल्यासाठी गरजेची आहे का? पहा असं गरजेची नाही, पण पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने गरजेची आहे असं म्हणू शकता की पहा जे शिक्षित व्यक्ती आहेत त्यांनी पण राजकारणात वगैरे जाणं खूप गरजेचं आहे. म्हणजे देशाला अगदीच आपणच टिकवू शकतो किंवा देशाला आपली खरंच गरज आहे हे आपण इथं बेस्ट उदाहरणातून वगैरे देऊ शकतो. ओके, त्यानंतर पुढे चला. आता पहा परत त्याच बातम्या चालू झालेल्या आहेत, म्हणजे ज्या की आपल्यासाठी गरजेच्या नसतात. त्यानंतर हे एक हुकलेली संधी कॅल्क्युलेटरबद्दल स्किप करू शकता. त्यानंतर साथी हात बढा सॉरी साथी हात बढाना संविधान सभेतल्या चर्चेपूर्वी समाज समाजवादाचे ठसे आपल्याला दिसतात व ते अगदी बरोबर आहे. समाजवाद आपल्याकडे पहा रशियन क्रांती जेव्हा आली एकोणीसशे सतरापासूनच व त्यावेळेसच कोण जवाहरलाल नेहरू, त्यानंतर सुभाषचंद्र बोस हे सर्व ना त्या काळातले यंग जे नेते होते ना ते त्या काळातले होते व त्यामुळेच काय पहा देशामध्ये आपला समाजवाद होता. ओके, त्यानंतर M N Roy, okay M N Roy व त्यांनीच पहिल्यांदा काय मांडलेलं होतं नाईन्टीन थर्टी फोर येते. आता मला सांगा तुम्ही लक्ष्मीकांतच्या पहिल्या चॅप्टरमध्ये ही पहिली लाईन आहे पहा. ओके, एकोणीसशे चौतीसमध्ये त्यांनी काहीतरी मांडलेलं होतं एम एन रॉय यांनी. ओके, आता मी त्याला परत डिस्कस वगैरे करणार नाही, फक्त I hope तुम्हाला लगेच क्लिक होईल ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही त्याचं उत्तर नक्की देऊ शकता. ओके, मग हे समाजवाद याच्या पूर्वी पण होतं असं या लेखकांना म्हणायचं आहे. स्किप करू शकता कारण ह्या गोष्टींना आपल्याला ऑलरेडी माहिती आहेत किंवा याच्यापूर्वी आपण ते डिस्कस केलेले आहेत. ओके, त्यामुळे स्किप करा. त्यानंतर पहा ज्यावेळेस आपलं अठ्ठावीस आणि फे एकोणतीस फेब्रुवारीचं वृत्तपत्र सुटलं होतं पहा, त्या दिवशी एक न्यूज आली होती न्यायमूर्ती अजय खानविलकर यांची. ओके, काय न्यूज होती तर ते सध्याला दुसरे लोकपाल झालेले आहेत. ओके, देश देशाचे लोकपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, बरोबर. मग ती न्यूज आपण डिस्कस केली नव्हती, पण पहा ती न्यूज आता आपण चर्चेला घेतली. म्हणजे काय, याच्यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितलं ना, एक जर आता ही वाहतं प्रवाह आहे, एक तारखेला जर इथं न्यूज जर आपण घेतली नाही ना तर काळजी करू नका, पंधरा तारखेला जरी आल्यानंतर ती न्यूज आपण कॅच करतच असतो. म्हणजे हे पाणी आहे, या पाण्यामध्ये मासे आहेत. ओके, हा मासा इथं पकडू शकला नाही ना आपण, तर येऊ द्या त्याला, वाहत वाहत खाली येऊ द्या, मग इथं आपण नक्कीच जाळं लावून त्या माशाला पकडू शकतो. अगदी अशा पद्धतीने करंट अफेअर्स. म्हणजे तुम्ही काळजी करू नका, एक दिवसाचा व्हिडिओ जरी स्किप झालं तर होऊ द्यात. ओके, आपला जास्त टाइमपास करायचा नाही, जे काही गरजेचं आहे ना तेच मी घेण्याचा प्रयत्न करेन. मग एकाच दिवशी लगेच त्याला परिपूर्णरित्या कंप्लीट करूयात. काळजी करू नका, विश्वास ठेवा, मी हे करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर पहा आता न्यायमूर्ती अजय खानविलकर यांचा का म्हणजे गेल्या वर्षी सत्तावीस जुलैला त्यांचं एक जजमेंट होतं, मग ते लगेच झाल्यानंतर लगेच त्यांनी अठ्ठावीस जुलैला त्यांची निवृत्ती होती. ओके, मग त्या निवृत्तीमध्ये कोणाला फायदा झाला वगैरे याची केसेस वगैरे दिलेली आहेत. पण पहा अगदी U P S C आणि आपल्याला ही असं डायरेक्टली टीकास्त्र वगैरे करता येत नाही, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. बाकी तुम्हाला माहितीच असेल किंवा हे वाचून घेऊ शकता रिपोर्ट कशाबद्दल आहे त्यांचं ते. ओके, म्हणजे त्यांनी कोणते कोणते केसेसचे जजमेंट कोणाच्या विरोधात आणि कोणाच्या सहमतीने दिलेले होते हे जर लक्षात आल्यानंतर तुम्हाला समजून येईल. पण पहा आता हा आता हा प्रश्न जर म्हटलंच U P S C वगैरे प्रश्न कसं केलं पहा, जे रिटायर्ड जजेस आहेत त्यांना पद द्यायचं किंवा नाही द्यायचं याबद्दल नक्की तुम्हाला इंटरव्ह्यूला वगैरे प्रश्न येऊ शकतो. ओके, मग तिथं तुम्ही ओपिनियन नक्की मांडू शकता की सर आपलं जे सॉरी जे रिटायर्ड जजेस वगैरे असतात ना त्यांना लगेच रिअपॉइंटमेंट वगैरे करण्यात येऊ नये. का तसं करण्यात येऊ नये तर प्रॉब्लेम काय होतो पहा, त्यांचे जे जजमेंट असतात ना ते नाही तर सरकारच्या फेवरमध्ये असू शकतील. त्यामुळे अगदीच जर आपल्याला न्यूट्रल जर ठेवायचं असेल सर्व काही तर अगदी आपल्याला काय जे रिअपॉइंटमेंट किंवा त्यांना दुसरे पद वगैरे जे आहे ते त्यांना देण्यापासून थोडंसं आपण बचाव करणं गरजेचं आहे, असं तुम्ही तिथं डायरेक्टली देऊ शकता उत्तर. ओके, मग हेच आहे, न्यायमूर्ती खानविलकर हे देशातील दुसरे लोकपाल असून न्यायिक सदस्यांची काही पदे अद्याप रिक्त आहेत असं आपल्याला पाहता येतं. त्यानंतर उपभोग वा सॉरी उपभोग शून्य वाढ स्किप करू शकता. त्यानंतर भाजपला इतकी घाई का झाली, आता old man in a hurry असं एक इंग्रजीमध्ये प्रोवर्ब आहे त्याबद्दल इथं देण्यात आलेलं आहे, पण शक्य झालं तर वाचून घेऊ शकता. आता याच्यामध्ये पण काही नाही, फक्त इथं देण्यात आलेलं आहे की एकशे पंच्याण्णव जणांची इथं काय उमेदवारी जाहीर केली ना त्याबद्दल आहे. व अगदी त्यांना पण कदाचित भीती आहे का ज्यामुळे I N सीमधून अशोक चव्हाणला वगैरे घेऊन देण्यात आलं. त्यानंतर ए के अँटनी यांचे सुपुत्र त्यांना पण उमेदवारी देण्यात आली व ए के अँटनी म्हणजे मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये काय होते, डिफेन्स मिनिस्टर होते. म्हणजे अगदी जास्त पाहिलं तर बी जे पीमध्ये सध्याला काँग्रेसचे वगैरे उमेदवार जात आहेत व बी जे पीचे जे स्वतःचे उमेदवार आहेत ते आता निवृत्ती वगैरे जाहीर करत आहेत. म्हणजे हे अगदी कुठेतरी पहा एक स्पेस क्रिएट होतो किंवा म्हणजे पहा त्यांच्यात पण असंतोष निर्माण होऊ शकतो. मग ही समस्या आहे. बी जे पी म्हणजे स्ट्रॉंग ते राहू शकत नाही. ओके, म्हणजे त्यांचे जी विचारसरणी वगैरे आहे ना, ही आयडिओलॉजी मग मिक्सचर होतं व मिक्सचर झाल्यानंतर सर्वांना माहिती आहे हायब्रिड जर हे आले म्हणजे काय म्हणतो आपण हायब्रिड जर विचार वगैरे तशा पद्धतीने क्रिएट झाला ना तर एक संघ टिकू शकत नाही. जसं काँग्रेसचं झालं तसं बीजेपीचं होऊ नये, मग हेच इथं लेखकाला वगैरे म्हणायचं आहे. पण मी याच्याबद्दल जास्त डिटेल वगैरे किंवा पी एच डी टाईप वगैरे तुमच्यासोबत बन मांडणार नाही, त्यामुळे मी याला स्किप करतोय. जर शक्य झालं तर नक्की वाचून घेऊ शकता, त्यात काही नाही आहे. त्यानंतर सर्वांना माहिती आहे काल लॅन्सेटची रिपोर्ट आली, मग त्या रिपोर्टमध्ये काय दिलेलं आहे पहा, तर देशभरामध्ये दोन हजार बावीसमध्ये पंधरा सॉरी पाच ते एकोणीस वयोगटातील सव्वा कोटी मुले लठ्ठ असल्याची आढळून आले. त्यात त्र्याहत्तर लाख मुले आणि बावन्न लाख मुलींचा समावेश होता. लठ्ठपणा असलेल्या मुलांच्या संख्येत एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार बावीस पर्यंत चाळीस लाखांनी वाढ झाली, तर मुलांमध्ये लठ्ठपणाचे प्रमाण तीन टक्के आढळून आलेले आहे. मग आता हे लठ्ठ कसं ठरवायचं, तर पहा तुम्ही बी एम I ऐकला असाल, बॉडी मास इंडेक्स. ओके, म्हणजे तुम्ही पहा काय करायचं असतं, वजन करायचं, वजन केल्यानंतर हाईट पण तुमची मोजायची, मग हाईट आणि वेट यांचं जर प्रमाण म्हणजेच काय असतं, बी एम I असतं, body mass index sorry index. मग पहा बी एम I जर तुमचं पंचवीसपेक्षा जर जास्त असेल ना तर तुम्ही काय असता, तर अगदीच थोडंसं ओव्हरवेट तुम्ही म्हणू शकता, म्हणजे वजन जास्त वजन असलेली व्यक्ती तुम्ही म्हणू शकता. व तीसच्या जर पुढे गेलात तर तुम्ही लठ्ठ आहात या कॅटेगरीमध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, व अगदीच वीसच्या जर म्हणजे वीसच्या जर खाली असाल ना तर तुम्ही नॉर्मल आहात हे लक्षात घ्यायचं. ओके, म्हणजे नॉर्मल असण्यासाठी एवढी कंडिशन वगैरे तिथं देण्यात आलेली आहे. पण ह्याच्या पुढे जर गेलात तर तुम्हाला जास्तच हे करावं लागेल, काय म्हणतो आपण म्हणजे तुमचं जास्त वजन वगैरे आहे हे तुम्ही नक्की समजून घेऊ शकता. सॉरी सॉरी एकच मिनिट द्या, म्हणजे वीसच्या अलीकडे नसेल तर एकच मिनिट मी पाहून सांगतो तुम्हाला. तर पहा अठरा पॉईंट पाच ते पंचवीसपर्यंत ना नॉर्मल असतं, अठरा पॉईंट पाच ते पंचवीसपर्यंत नॉर्मल असतं. व याच्या जर खाली गेलात तर तुम्ही अगदीच लो वेट मध्ये आहात अशा पद्धतीने कॅटेगरी आहे. त्यानंतर पंचवीसपासून ते तीसपर्यंत हाय नॉर्मल आहे, हाय नॉर्मल. ओके, आणि त्याच्यानंतर तीसच्या नंतर तर तुम्ही लठ्ठ आहात किंवा हाय वजन तुमचं आहे असं तुम्ही कन्सिडर करू शकता. म्हणजे बी एम I एकदा तुम्ही पण नक्की चेक करू शकता. मग त्यामधून इथं देण्यात आलेलं आहे. मग आता हे बी एम I वगैरे वाढलं कशामुळे किंवा लठ्ठ वगैरे कशा कसं काय वगैरे विद्यार्थी वगैरे होत आहेत, तर सर्वांना माहिती आहे. पहा सध्याचं जे हेक्टिक जीवन आलेलं आहे किंवा जे स्कूलिंग आहे, स्कूलिंगमध्ये काय केलं जातं पहा, सकाळी अगदीच सहा सातला वगैरे शाळेला जावं लागतं. आता ते नऊचा टायमिंग झालेला आहे म्हणा, बरं नऊला जरी धरलं आपण तर चारपर्यंत ते काय शाळेमध्ये असतात. त्यानंतर चारला आल्यानंतर लगेच त्यांचे काय क्लासेस असतात, म्हणजे पाच जरी केला तुम्ही तर पाच ते सातपर्यंत एवढे त्यांचे क्लासेस असतात. मग त्यांना ग्राउंडवरती खेळण्यास कुठं मिळणार आहे. मग खेळायला नाहीत त्यांनी तर काय होणार आहे, त्यांची कॅलरी वगैरे बर्न होणार आहे का? बिलकुल नाही. मग ते जे त्यांचं जे सेवन वगैरे किंवा ते सॉरी त्यांचं जे जेवण वगैरे आहे, आहार वगैरे आहे, ते तसंच त्यांची कॅलरी वगैरे साठवून साठवून ते लठ्ठपणाचं जास्त प्रमाण इथं वाढत असलेलं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आणखीन जर पुढे गेला तर सध्याचं बैठे जीवन, ओके, प्रत्येकाचं जर याच्यापूर्वी जर तुम्ही एकोणीसशे नव्वदचा जर टाईम पिरियड जर घेतलात तर तिथे चौतीस टक्के काम आपलं हे बैठे काम वगैरे होतं, पण तेच काम आता पंच्याहत्तर टक्केवर गेलेलं आहे. म्हणजे पहा अगदी दुप्पट जरी म्हटलात तरी चालेल. ओके, मग अशा पद्धतीने काम जे झालेलं आहे म्हणजे थोडंसं दुप्पट पद्धतीने काम हे बैठे काम आता सध्याला झालेलं आहे, किंवा कम्प्युटर त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या सर्व गोष्टींमुळे ना अगदीच खूपच म्हणजे आरामदायक काम वगैरे झालं. मग यामुळे अगदीच कॅलरी वगैरे बर्न न होता ते काय ओव्हरवेटच्या समस्या वगैरे वाढत असलेल्या आपल्या इथं दिसून येतात. मग यासाठी काय करावं आपण, तर सर्वांनी साठ मिनिटे किमान डेली चालणं गरजेचं आहे असं इथं लेखक म्हणतात व ते गरजेचं पण आहे पहा. म्हणजे थोडंसं कॅलरी बर्न करणं किंवा शरीराकडे पण तुम्ही एक तास तरी तुम किमान तुम्ही नक्की देऊ शकता. कारण पहा चोवीस तासाचे जर तुम्ही काढला तर एक तास नक्कीच अग-, अगदी सर्वजण आपण नक्कीच देऊ शकतो. कारण पहा इंस्टाग्रामवर जर रील बघत बसला आपण तर तीन तास कसे जातील हे समजणार नाही. मग त्याऐवजी जर एक तास आपण जर शरीराला दिलो तर ते बेटरच आहे ना. मग त्यासाठी हे लेखक तशा पद्धतीने आपल्याला काय अ, थोडेसे, अ, अ, त्याबद्दलची एक, अ, पर्याय वगैरे देण्याचा प्रयत्न करतात, किंवा त्यासोबतच फास्ट फूडचं पण प्रमाण आपण आहारातून कमी करणं गरजेचं आहे असं पण लेखक तिथं काय पर्याय सुचवत आहेत. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. आता इथे आपल्यासाठी काही गरजेची न्यूज नाही, तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथं संपतं. नंतर पहा आजचं the Hindu. The हिंदूमध्ये एक आर्टिकल आहे हे जे की गरजेचं आहे, mountains of plastic are choking the Himalayan states. आता पहा plastic is ubiquitous everywhere from the top of the highest mountain to the develop sorry deepest of trenches in the ocean. आता मला सांगा ट्रेंच म्हणजे एक गर्ता आहे, ओके, सगळ्यात खोल गर्ता कुठं आहे हे कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की मला सांगू शकता. मग आता लेखकांचं म्हणणं काय आहे पहा इथं, म्हणजे पहिल्याच लाईनमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे की ज-, जगातील घ्या किंवा भारतातील सगळ्यात मोठं जे उंच हे आहेत पर्वतरांगा आहेत, जसं की आपण हिमालय घेऊयात तर हिमालय घ्या, ते अगदीच जे सर्वात डीप मरियाना गर्ता वगैरे जे म्हणतो आपण, तर तिथपर्यंत सगळीकडे प्लास्टिकच भरलेलं आपल्याला दिसत आहे किंवा प्लास्टिकचं हिमालय वगैरे उभा टाकत आहे. अशा पद्धतीने सध्याला सिच्युएशन आपला निर्माण होत असलेली दिसत आहे असं लेखकांचं इथं म्हणणं आहे. मग याला प्लास्टिकला थोडंसं चॅलेंज करण्यासाठी किंवा प्लास्टिक संबंधी काही कायदे आहेत का, किंवा आपण म्हणजे प्लास्टिकचा सर्रास वापर वगैरे का होत आहे हे आपला थोडंसं पाहणं गरजेचं आहे पहा. व अगदीच हा टॉपिक ना पोल्युशनमध्ये खूप येतो व U P S C प्रिलिमला पण हा टॉपिक येऊ शकेल, त्यासाठी ही गरजेचा टॉपिक आहे. तर पहा आता पहिला टॉपिक, सॉरी पहिलं बीट आहे याच्यामध्ये plastic waste versus management capacities. Every year there is a day when the amount of plastic waste sur surpasses the capacity of waste management system to manage this. Okay, म्हणजे पहा दरवर्षी असा एक कोणता तरी दिवस येतो जो काय करतो, जेवढं प-, जेवढं प्लास्टिक वेस्ट आहे ना त्याला सरपास करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. मग अगदी तसंच झालेलं भारतामध्ये पण पहा जानेवारी सहा एक मिनिट, हां, जानेवारी सहा जो दिवस होता ना त्या दिवशी प्लास्टिक वेस्ट जे आहे ते आपलं सरप्लास सर सरपास झालं. म्हणजेच काय, यावर्षी आणखीन जास्त प्लास्टिक आपल्याकडे आलेलं आहे. म्हणजेच काय, किंवा पहा अगदी आपण प्लास्टिक जे आहे आपलं जे वेस्ट प्लास्टिक आहे ते अगदी जास्त वाढलेलं आपल्याला दिसत आहे. त्यामुळे हा लेख आता आलेला आहे. ओके, म्हणजे दोन तीन महिन्याने का होणार जाग आली व यांनी द हिंदूमध्ये काय आलेला आहे, लेख आला. मग त्यानंतर पहा, there is a system ability to deal with plastic. India has the only highest misman mismanaged waste index M W I at ninety eight point five five percentage in the world after Kenya, Nigeria and Mozambique. या म्हणजे पहा अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के आपलं जे पब्ल प्लास्टिक जे आहे ना ते मिसमॅनेजमेंटमध्ये आहे. म्हणजे आपण मिसमॅनेजमेंटमध्ये जास्त आहोत असं लेखकांना इथं म्हणायचं आहे किंवा त्यांनी ती आकडेवारी पण दिलेली आहे पहा. ओके, व आपला नंबर कोणाच्या नंतर लागतो पहा, केनिया, नायजेरिया, मोझांबिक हे पण आपल्यापेक्षा चांगलं परफॉर्म करतात, पण आपण प्लास्टिकमध्ये ना चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकत नाही. म्हणजे म्हणायचं काय तर हे पोल्युशन जास्त आहे ना ते भारतामध्ये जास्त पोल्युशन वाढत आहे असं इथं डायरेक्टली म्हणायचं आहे. ओके, त्यानंतर which is the gap in the waste management capacity and public consumption, sorry plastic consumption. The government of India claims that it recycle साठ टक्के ऑफ प्लास्टिक वेस्ट. पहा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काय म्हणते तर साठ टक्के आम्ही प्लास्टिक वेस्ट काय करतो, रिसायकल करतो. पण खऱ्या अर्थाने जर तुम्ही पाहिलात तर close to twenty percent of this waste is channelized for end of life solutions such as co-incineration, plastic to fuel and road making, which means we are burning वीस टक्के of our plastic waste and still calling it recycling, and when sixty-eight percent of plastic waste is unaccounted for. अगदी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया जरी म्हणत असलं ना की आम्ही रिसायकल करतो साठ टक्के प्लास्टिक, पण खऱ्या अर्थाने जर तुम्ही रियालिटी जर पाहिली तर फक्त वीस टक्के प्लास्टिक काय होतं आपलं तर रिसायकल होतं. ओके, म्हणजे I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल. साठ टक्केपैकी फक्त आपण वीस टक्केच प्लास्टिक काय करत असतो, रिसायकल करत असतो. त्यानंतर पुढे आता प्लास्टिकला अडवण्यासाठी किंवा प्लास्टिकवर थोडेसे काही लिगल आहेत का, म्हणजे सॉरी काही कायदे आहेत का प्लास्टिकला अडवण्यासाठी, तर बिलकुल आहेत. पहा, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट रूल्स दोन हजार सोळा परीक्षेला ह्याच्या पूर्वी प्रश्न येऊन गेलेला आहे. पर परत एकदा ऐका, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट रूल्स दोन हजार सोळा, त्यानंतर प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट रूल्स दोन हजार सोळा आणि एक्सटेंडेड प्रोड्युसर रेस्पॉन्सिबिलिटी दोन हजार बावीस constitute the regulatory framework for the plastic and waste management for India. Okay, हे दोन हजार सोळा जिथं जिथं दिसलं ना ते कशासाठी आहे, मग ते प्लास्टिक संबंधी आहे, कायदे ते प्लास्टिकचे आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ओके, मग पहा दोन हजार सोळामध्येच आपण काय केलं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने रिस्पॉन्सिबिलिटी वगैरे स्वीकारलेली आहे व त्यांनी काय केलेलं आहे, मग प्लास्टिक मॅनेजमेंटला वगैरे प्रयत्न केलेला आहे, पण तरी देखील आपल्याकडे वीस टक्केच प्लास्टिक काय होतं, रिसायकल होत असतं. बाकी पहा डम्पिंग वगैरे केली जाते व डम्पिंगपासून तशाच पद्धतीने ते कचऱ्यावर थराचे थर वगैरे बसतात. पण मग हे कमी करण्यासाठी किंवा अगदीच त्याला चॅलेंज वगैरे देण्यासाठी मग सिक्कीम सरकारने काय केलेलं आहे पहा, त्यांनी डायरेक्टली Sikkim banned packaged mineral water use from जानेवारी दोन हजार बावीस. त्यांनी सिक्कीमने काय केलं पहा, जे ड्रिंकिंग वॉटरच्या बा बॉटल्स असतात पहा, त्यांनी त्यालाच डायरेक्टली बॅन केलेला आहे. ओके, किंवा ते जे पाऊच वगैरे असतील ना, तर त्याचं त्यांनी बॅन्ड केलं. मग ते बॅन झाल्यानंतर पहा सिक्कीममध्ये चांगली परिस्थिती सुधारली का? तर बिलकुल सुधारली नाही. का सुधारली नाही? तर पहा इंडियामध्ये त्याला लगेच प्लास्टिकला दुसरं काही हे नाही आहे, म्हणजे पर्याय नाही आहे तिथे. ओके, म्हणजे जर तुम्ही प्लास्टिक तिथून बाजारातून लगेच जर आउट केलात ना, तर त्याच्या जागी त्याची दुसरी जागा कोणीतरी घ्यावी लागेल, हे महत्त्वाचं आहे पहा. त्यामुळे समस्या अशी आहे, सिक्कीममध्ये पण हे परिपूर्णरित्या झालेलं नाही, किंवा आज देखील प्रत्येक भारतातील कोणतंही स्टेट असू द्या, तिथे हे प्लास्टिकला परिपूर्णरित्या बंदी येऊ शकत नाही, हीच समस्या आहे. महाराष्ट्र शासन पण दरवेळेस म्हणतं पहा की आम्ही काय करत आहोत, प्लास्टिक बंदी वगैरे करत आहोत जुलै महिन्यापासून वगैरे, पण अद्याप बंदी झालेली आहे का? आता पण तुम्ही मार्केटला जर गेलात तर तिथं प्लास्टिकचा थैला अगदीच दिसतात तुम्हाला. मग हेच नेमकं कारण आहे की आपण प्लास्टिकच्या ऐवजी दुसरं काय, हा पर्यायवाचक शब्द आपण तिथं सांगू शकत नाही, किंवा त्याला पर्याय म्हणून आपण दुसरं काहीच तिथं एक सप्लिमेंट वगैरे त्याला प्रोव्हाइड करू शकत नाही. ही एक महत्त्वाची इथं न्यूज आपल्याला दिसून येते. ओके, किंवा एक म्हणजे थोडीशी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आपल्याला इथं दिसून येतं असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर it is important to note that under the Swachh Bharat Mission and the fifteenth Finance Commission money was allocate to this traditional institutions. म्हणजे पहा आता जे स्टेट गव्हर्नमेंट वगैरे आहेत किंवा अगदीच जे जे प्लास्टिकला म्हणजे प्लास्टिक मॅनेजमेंटसाठी जे चालना सॉरी प्लास्टिक मॅनेजमेंट वगैरे जे इन्स्टिट्यूट आहेत त्यांच्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जे फायनान्स कमिशन असतं पहा, फायनान्स कमिशन आर्टिकल दोनशे ऐंशी. ओके, मग याच्यानुसार ना त्यांनी ऑलरेडी फंड अलोकेट वगैरे केलेला आहे फिफ्टीन फायनान्स कमिशनने, पण अद्याप त्याचं इम्प्लिमेंटेशन वगैरे झालेलं आहे का? बिलकुल नाही. का? तर त्याला सप्लिमेंट नाही, हे आपलं इथं लक्षात ठेवायला हवं. त्यानंतर the Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act and the Finance Commission's grants could be used to create the infrastructure, maintain and the run operation. The Swachh Bharat Court, uh, Kosh Trust set up to facilitate the channelization of uh, philanthropic contributions and corporate social responsibilities fund towards this cause could also for be used for the argument resources. म्हणजे पहा जे आपल्याकडे फंडिंग वगैरे नाही याचे इश्यू वगैरे आपण म्हणत असतो की बाबा प्लास्टिक आपण काढून टाकू शकतो, पण आपल्याकडे फंड वगैरे नाही असे जर असं जर आपण ओरडत असू तर हे बिलकुल चुकीचं आहे. कारण पहा आपल्याकडे फंडच फंड आहे पण प्लास्टिकला सप्लिमेंट नाही असं इथं लेखकांचं वगैरे म्हणणं आहे. मग अगदीच जर आपल्याला पण पहा थोडंसं एन्व्हायरमेंटला वगैरे जर वाचवायचं असेल किंवा अगदीच प्लास्टिकचे पर्वत जर उभे राहू द्यायचे नसतील तर आपल्याला काय करावं लागेल, लवकरात लवकर प्लास्टिकला बॅन करून त्याला सर सॉरी त्याचं सप्लिमेंट वगैरे वाचणं वापरण्यासाठी आपण किंवा त्याला दुसरं कोणता पर्याय आहे का हे शोधणं खूप गरजेचं आहे असं इथं लेखक आपल्याला अगदी सांगून देतात. मग याबद्दल जर प्रिलिमला जर म्हटला तर हा पॅराग्राफ खूप महत्त्वाचा आहे, हे तुम्ही प्लीज लक्षात ठेवायचा आहे. I hope तुम्हाला सर्व काही समजलेलं असेल. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.